आपल्या सर्वांचे आराध्य दैवत श्री छत्रपती महाराज यांच्या ह्या जन्मभूमीमध्ये हा अतिशय आगळावेगळा कार्यक्रम आपण आयोजित केला. याबद्दल प्रेस क्लबचे सर्व अधिकारी, पदाधिकारी यांचं प्रथमतः मी आभार व्यक्त करतो. एक आपला मित्र प्रिंट मीडियामध्ये प्रथमतः काम करून इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये काही काम करतो. आपल्या सगळ्यांचा, सर्वसामान्यांचा आवाज हा महाराष्ट्रातल्या नव्हे तर भारतातल्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचतो. अशा ह्या मित्राचा महाराष्ट्राच्या असलेल्या सर्व इलेक्ट्रॉनिक्स माध्यमातील प्रदेशाच्या अध्यक्षपदी निवड होते, याचा आपल्याला जो अभिमान वाटतो तो खऱ्या अर्थाने सार्थ वाटतो. अतुल भाई यांना आपण सर्वांनी लहानपणापासून पाहिले. मग राजकीय क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, इव्हन वारकरी संप्रदायाचं क्षेत्र असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये यांनी आत्तापर्यंत काम केले. आपल्याला माहिती आहे की आत्ता प्रत्येक वक्त्याने सांगितलं की प्रत्येक वेळी छत्तीस व्यवसायामध्ये, म्हणजे पस्तीस व्यवसाय करून छत्तीसाव्या व्यवसायामध्ये सक्सेस मिळवणं सोपं नाही. एक व्यवसाय करता करता दमछाक होते, आपण थकतो, पण हार न मानणारा हा आपला मित्र अतुल, याचा या मीडियामध्ये इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या प्रदेशामध्ये निवड होते, याचा आपल्याला खरं अभिमान वाटतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा अभिमान वाटतो की तो आपला ह्या शिवजन्मभूमीचा पुत्र आहे. आपला आवाज हा नावाप्रमाणे आहे. सर्वसामान्यांचा आवाज कोणाकोपऱ्यात पोहोचवणारा हे मीडिया. अतुल शेठला हे सक्सेस काय मिळालं? जेव्हा आपण याचा फीडबॅक घेतो तेव्हा कळतं की काळानुसार ते बदलत गेले. व्यवसाय कोणता करावा, जो सक्सेस होतो तो कोणता असतो, तर समाजाला ज्याची गरज असते ती ओळखणं आणि तिथपर्यंत जाणं. जुन्नरमध्ये चालू केलेला हा व्यवसाय हळूहळू पुण्यामध्ये स्थायिक होतो काय, वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात काय, वेगळ्या पद्धतीने सर्वसामान्य लोकांपर्यंत तो पोहोचला जातो काय, याच्यातच सक्सेस लपलेलं असतं. अशा ह्या अतुल शेठचा आपला जो प्रदेशातील निवड झालेली आहे त्या निमित्तानं लायन्स क्लब जुन्नर शिवनेरी शिवनेरी असेल, विद्या कोचिंग परिवार असेल, आमच्या सर्वांच्या वतीने, आमच्या सर्वांच्या मित्रांच्या परिवाराच्या वतीने मी पुन्हा एकदा यांचं हार्दिक स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो. Thank you.